तर मित्रांनो, काल आम्ही दवाखान्यात गेलो होतो, तर तुम्ही व्हिडिओ बघितला, हिला दुखत होती, ही रडत होती. हिला मी अक्षरशः भरपूर वेळा सांगितलं की बाबा ह्या सगळ्या गोष्टी तू करत जाऊ नको रे तू. म्हणजे मी सगळ्या गोष्टी ज्या चांगल्यासाठी चांगला असतो किंवा बाहेर फिरायला का नको म्हणतो तुम्ही, तू प्रेग्नेंट आहे म्हणून मी बाहेर फिरायला तुला नको म्हणतो तू.
मग आता तुम्ही मलाच सगळं सांगायला लागले असं. आता मला जाऊ वाटत होतं म्हणून मी म्हटलं आता फिरून येऊ.
अगं पण जीवापेक्षा जास्त आहे का फिरणं चांगलं?
मला पण मला वाटलं नव्हतं ना मग असं एवढं सगळं होईल, मला असं म्हणायचं हो.
पण तू कुठली गोष्ट तो तुला सांगू का तू कुठली गोष्ट कधी सिरियस घेत नाही अजूनपर्यंत.
मलाच सगळ्या गोष्टीत आता दोष द्यायला लागला.
तू कुठली गोष्ट कधी सिरियस घेतली नाही. अगं म्हणजे सगळ्या गोष्टी हो, काय तर माणूस एखादा माणूस सांगतोय तर माणसाचं ऐकायचं असतंय, ते आपल्या चांगल्यासाठी चांगलं असतंय.
अहो सिरियस ती कळतंय मला.
हां,
आता मी आरूच्या टायमिंगला मी प्रेग्नेंट होते तेव्हा
त्या टायमाला नेलं नव्हतं मी फिरायला, आठवतो त्या टायमाला नेलंच नव्हतं मी.
पण मी आठवते मग ऐकणार आहे का? पण त्यावेळेला मला असं काही त्रास झाला नव्हता, त्यामुळे मला असं वाटलं की बाबा नाही होत त्रास.
अगं पण त्या टायमाला आपण फिरायला पण गेलो नव्हतो, त्रास व्हायचा विषयच येत नाही.
बरं आता तुम्ही सगळीकडनं माझी चूक दाखवायला लागली.
हे जे मग आता बरोबर आहे ना, आता तू स्वतःची काळजी तर घ्यायला पाहिजे ना थोडी तरी. अगं समोरचा माणूस सांगतोय तर त्याचं थोडं तर ऐकायला पाहिजे तू निदान. का सगळ्या गोष्टीत हलगर्जीपणा का आता गप्प बसायला लागली?
मग आता काय करू, चूक माझीच आहे ना, मीच म्हटलं चला बाबा फिरायला.
कसं नाही हिला म्हणजे स्वतःची चूक दाखवून दिली ना की लगे रागाला जायचं, फुगून बसायचं, ह्या सगळ्या गोष्टी जाऊ दे, आता झालं गेलेलं, ही काय मला काढत बसायचं नाही. पण मित्रांनो, डॉक्टरनं असं का सांगितलं की बाबा आम्हाला, मग ते डॉक्टर दवाखान्यात गेलो तर तिथं हिला तपासणी केली, मला आतमध्ये नाही येऊ दिलं तिथं, मॅडम होतं तिथं. काय सांगितलं मॅडमने तुला, काय सांगितलं?
काय नाही, तीच सांगतात हो ती वज तू उचलती त्यामुळे तुला त्रास होतोय. जी बरगडी नाही का ती, परत चहा वगैरे प्यायचा नाही, जरा बाहेरचं खायचं बंद करा.
सगळ्यात मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही चहा. ही हिला मी काय म्हणत होतो, दूध पित जातो. किती दिवस झालं मी हिला सांगतोय तर ही माझी गोष्ट ऐकत नाही. कसं ना आपल्याला चहाच प्यायचं आहे, चहा पिल्याने काय माहिती काय अंगात एनर्जी येते का काय होतं काय माहिती, सारखं चहा लागतो, सारखं पाक त्या म्हाताऱ्या बायकासारखं करते.
राहू द्या आता, एखाद्याची सवय असते. आता तुम्ही पण बाहेर गेल्यानंतर तुम्ही काय पिता?
काय पितो?
हा तसलं ती काय ती बोलते की त्याचं नाव नाही येत मला, ती वाघाचं चित्र पिता ना.
हां ती मी पितो. हां
हा मग तसंच, मग एखाद्याची सवय. आणि मला काय घाण सवय नाही, मला चांगली सवय चहा प्यायचं ही सगळ्यांना आवडतं हे.
अगं पण आत्ता काय तुला आता आवड निवड तसलं नसतं चालत आता.
हा मग ठीक आहे ना.
आता आवड निवड सोडून द्यायची. किती माहिती आहे, 9 महिने, परत 9 महिने झाल्यानंतर बाळ
तुला काय करायचं ते कर, है का नाही?
जन्मल्यानंतर पण आवड निवड एक वर्ष तर काय नसते तुझ्या आवड निवड जी.
हम्म. म्हणजे काहीच नाही, तुम्ही खाता पिता चांगलं राहावा.
हां, चांगलं राहून आग नाही रे तू, बाळाची पण थोडी काळजी घेतली पाहिजे. आता काय तू पहिल्यांदा प्रेग्नेंट नाही राहिली, ह्या सगळ्या गोष्टी तुला सांगायला.
हम्म. मग माहिती आहे की, पण आता मी तेव्हा जी हो का जी पहिल्यांदा मला अनुभव घेतलाय मी त्याच्यावरनं मी हे करते. पण कसं झालं आता जरा वेगळंच मला त्रास व्हायला लागला प्रत्येक गोष्टीचा.
तर पहिल्या बारीनं मित्रांनो हिला असा काय त्रास झाला नव्हता, कसलाच नव्हता त्रास.
काहीच त्रास झाला नव्हता, काहीच म्हणजे काहीच नाही.
तर मित्रांनो
फक्त उलटी 1-2 महिने होते, त्याच्यानंतर ना उलट्या पण नाही आणि काहीच नाही.
अजून मी हिला काय सांगितलं होतं आधीपासून, म्हणजे सांगत होतो वजं उचलू नका. तुम्ही ती माझा ब्लॉग पण बघितला असेल, आरला उचलून घेऊ नको, वजं उचलू नको, ह्या सगळ्या.
अहो तिनं सारखी आता माझ्याकडे ती मला रडून रडून, एक तर तिनं आता 2-3 दिवस झाला आजारी आहे, ताप ताप येते, ती सारखी किरकिर करते. मग तिनं मग रडायला लागल्यावर मग काय करायचं?
पण नाही जरा खेळायचं, सायकल आहे इथं, सायकलीवर तू सायकलीवर खेळत नाही.
खेळ तिला सायकलीवर पण खेळवलं. ऐकून घेणार आहे का?
हे काय करते, आळसपणा करते सायकलीवर खेळवायचं, हिला आळस येतो.
आता काल मी तिला सायकलीवर खेळवत होते, तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवलं नाही?
हां,
हा मग तिनं झोपेतून उठल्या उठल्या मला म्हणते तूच घे म्हणून, मग मी काय करायचं?
तर कसं आहे ना मित्रांनो, जाऊ दे आता, हिला वजं बिजं उचलू नको म्हणून सांगितले डॉक्टरांनी. तर हे तरी पण म्हणजे आरला उचलून घ्यायचं, कुठेही करायचं, थोडी तरी तू स्वतःची काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो डॉक्टरने हिला काय सांगितलं की ब्लड टेस्ट करायला सांगितलं होतं. अजून आम्हाला आज ब्लड टेस्ट करायला यायला लावलं होतं. नाही नाही, काल सकाळी यायला लावलं होतं है ना.
काल सकाळी तुम्ही नव्हते.
तर मित्रांनो काय कारणामुळं मी म्हणजे आपलं गाणं रेकॉर्डिंग करायला गेलो तुम्ही काल, तर त्याच्यामुळे दवाखान्यात नाही नेलं. अजून आजही दवाखान्यात नाही जाणार ब्लड टेस्ट करायला. ब्लड टेस्ट करायला उद्या सकाळी जाणार आहे. कारण तर आज आमुषा असल्यामुळं नको म्हणलं बाहेर जायला. घरचे पण म्हणले नका जाऊ आज, म्हणजे आमुषा आहे, उद्या जावा. चला म्हणलं आता जाऊया उद्या, काय असेल ती. डॉक्टरांनी याला सांगितलं की काय वजं असेल वजं उचलत जाऊ नको, चहा बंद कर, अजून जरा पौष्टिक पदार्थ खा म्हणते तिला, पालेभाज्या.
परत काय, हा आणि पालेभाज्या, परत काय तुरीची डाळ वगैरे खाऊ नको.
अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की हिला बाहेरचं खायला नाही सांगितलं, तर ही सारखी बाहेरचंच मागते.
आता खाऊ वाटतं बाहेरचं, काय करू? तुम्ही आणून देत जाऊ घेऊन. खाऊ वाटतं मग, खाऊ वाटतं की
आनंद येत नाही तुला. हा मग बाहेरचं असं माग की पौष्टिक बिष्टिक काहीतरी, फालतूकच मागते.
बाहेर आता काय पौष्टिक आहे?
वेपर्स, कुरकुरे ह्या असल्या गोष्टी असतात का खायच्या?
मग चांगलं आहे की उलट.
वेपर्स कुरकुरे चांगले का शरीरासाठी? नाही चांगलं ती,
अहो मग कुठं मी जास्त मागते, कधी तर मागते.
कधी तर नाही मागत.
हम्म.
दररोज बाहेर गेला ना फोन असतंय, येताना तेवढे वेपर्स आणा की, तेवढे टेढे मेढे आणा की.
हम्म.
अहो वेपर्स कसले पाहिजे ती बालाजीचे, अजून त्यात पण फरमाईश टमाट्याचे.
हम्म. बालाजीचे.
आता कुठले दुकान हुडकू मी?
<laughs>
अरे काय
आणत जावं, चांगलं असतं खाल्लेलं.
चांगलं असतं खाल्लेलं. मित्रांनो सांगा जरा तुम्ही जरा कमेंटमध्ये थोडं चांगलं समजा.
बरं नका सांगू, मला माहिती तुम्ही सगळे मलाच बोलणार आहे, माहिती आहे मला, पण कधीतरी खाऊ वाटतं म्हणून मागवते, काय मी जास्त खात नाही.
बरं इथं पुढे मला प्रॉमिस कर, कर प्रॉमिस, बाहेर गेल्यावर काय मागवणार नाही खायला,
काय <laughs> आणि खाऊ वाटल्यावर मग मी काय करायचं? चालतंय, मी प्रॉमिस करते आबीला मागवते.
नाही खायचं.
<laughs> आबी तरी पण मला आणून देते काय पण मागवल्यावर.
<laughs> तर मित्रांनो काळजी करण्यासारखी काय गोष्ट नाही. म्हणजे ब्लड टेस्ट म्हणजे ब्लड टेस्ट हे करते तीच, प्रेग्नेंट असल्यावर करते तीच.
ती फक्त करतात,
तर ब्लड टेस्ट करायला सांगितलं म्हणजे ज्या अंगात रक्त किती आहे हे बघायचं आहे आपल्याला. कसं आहे, माझं रक्त पिऊन पिऊन रक्त वाढलंच असेल.
नाही तर कमी असन तर तुमचं रक्त पण मला चालत नाही, जाऊ द्या.
हां तसं नाही, आता पिती ती कमी आहे काय, एवढं रक्त जायते ती कमी आहे काय.
पण पिऊन पण उपयोग नाही ना, अंगी तर लागायला पण तुमचं रक्त मला मॅचच होत नाही.
अगदी डास चावलेला बरा आणि असलं नको सरक डास आणि रक्त.
तर काय नाही, फक्त एवढं टेन्शनचं काय नाही. त्यांनी फक्त म्हटले पित्त वगैरे पण झाल्यावर दुखत असतं. आणि मी त्यांना सांगितलं नाही की आरूला वगैरे घेते म्हणून. मी म्हटलं बहुतेक एका अंगावर झोपले असेल म्हणून मला त्रास होतोय. पण मला खरं नंतर न क्लिक झालं की आरूला घेऊन घेऊनच मला दुखायला लागलं, कारण की ते ना
आणि त्यांनी डॉक्टरांनी बरोबर सांगितलं तू वजं उचलते काहीतरी, तर तिथेही काय म्हणते नाही मी काय नाही उचलत.
हां नाही, कारण की मी काहीतरी वजन उचलतच नाही. पहिली गोष्ट, उचललं तर फक्त आरूलाच उचलते. आणि त्या दिवशी मला खरंच मला घरी आल्यानंतर न कळलं की आहे ना, जेव्हा आरू आजारी होती तिनं मला रात्रीचं 12-12:30 वाजपर्यंत मला नुसतं म्हणत होती घेऊनच फिर, कारण की तिला झोप पण पूर्णपणे खूप आली होती आणि खाली झोपायचं नको म्हणत होती मला घेऊनच फिर म्हणत होती. मग मी तिला घेऊन असं फिरत होते तेव्हा मग ती तिथं मला म्हणजे बरगडीला ती दुखायला लागलं.
तर मित्रांनो आम्ही गेलतो सरकारी दवाखान्यामध्ये, तरी तुला मी सरकारी दवाखान्यात नेलतं, तर म्हणजे तिथल्या एका गुळीतच Ritu नीट झाली एकदम, म्हणजे खतरनाक.
हो, म्हणजे खरंच लय भारी. जेव्हा मी एकच गोळी खाल्ली
अशी रडत रडत बसली होती. मग तिने जेवण केलं आणि तिला म्हणलं जेवण करून गोळी खा म्हणलं की जेवण करून एक गोळी खाल्ली की Ritu म्हणजे म्हणजे असं सकाळी तर टणटणीत इकडून तिकडून इकडून तिकडून नीट फिरायला लागली, रडायची पूर्ण अजून परत तीच विषय करायला लागली.
लय भारी खरंच. परत आरूला उचलू लागले.
कसं आहे ना, धडपड करायची सवय ही जी काय जाणार नाही. तर मित्रांनो काळजी काय.
उलट किती चांगली बायको भेटली आहे ना जरा, तर नाही का म्हणजे ही व्हायला पाहिजे ना, अभिमान वाटायला पाहिजे.
अजून मित्रांनो आपण आहे ना आता म्हणजे नवीन गाणं रेकॉर्डिंग करून आणलंय, अजून Ritu प्रेग्नेंट असतानाच आपण ती गाणं करणार आहे. तर तुम्हाला ते गाणं बघायला आवडेल का नक्की कमेंट करून सांग.
माझ्यासोबत बघायला आवडन का दुसऱ्या पुरीसोबत यांनी काम केलेलं आवडन ती पण सांगा, कारण की कसं आहे.
नाही जरी त्यांनी दुसरी पोरगी म्हणली ना तरी मी तुलाच घेणार आहे गाण्यात, कारण तर ही गाणं मला माझ्या बायकोला घेऊन करायचं आहे. माझी लई इच्छा आहे की मनापासून इच्छा आहे मला माझ्या बायकोला आणि मला माझ्या पुरीला ह्या गाण्यात काय पण करून घ्यायचं आहे, कारण तर ही गाणं मला खूप आवडलंय एकदम.
<laughs> आणि मी म्हणते स्वतःहून यांना दुसऱ्या पोरीसोबत करा.
ही काय म्हणते मी प्रेग्नेंट आहे म्हणून, म्हणजे असं तिला वाटतं की वाईट कमेंट येतील असं प्रेग्नेन्सीमध्ये गाणं. तर मित्रांनो प्लीज मी
कारण की कोण कोण असं पण म्हणतात नाही यांच्या नाही का म्हणजे काळजी नाही, ही नाही ती नाही, ती म्हणजे आधीच आपण बोलणे लोकांची ऐकण्यापेक्षा मी त्यामुळेच खरं तर म्हणते माझ्यासोबत करू नका म्हणून.
तर मित्रांनो मला माझी खूप इच्छा आहे की हिला घेऊन गाणं करायची, तर तुम्ही नक्की सांगा मी कोणासोबत गाणं करू. जरी तुम्ही म्हणला दुसऱ्यासोबत करा तरी पण मी हिच्यासोबतच करणार आहे, कारण तर मला ते गाणं लय आवडलं. अजून जे गाणं मला आवडलं ना त्या गाण्यात मला माझी बायको पाहिजे आणि माझी पोरगी पाहिजे.
बर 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 बर, चालते चालते.
हां, तर मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, अजून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील.
<laughs> सबस्क्राईब करा.
अजून काय म्हणतात त्याला, आपलं गाणं लवकरच येणार आहे मित्रांनो. तर आता रेकॉर्डिंग झाली तर आता लवकरच शूट लावणार आहे आपल्या गाण्याचा, तर बघायला विसरू नका. तुम्हाला मी शूटचे व्हिडिओ पण टाकेन. Bye bye.
Bye.